कासोच आणि युट्यूब चॅनल हमारो कनेती पर्यंत अनिल भिया समाज सरू जागोर जत प्रत्येक अनिल भिया तो विनंतीच वेळ वाकडे गाई न पंग भगवंता तुझेच नाव घेईन शेर सुंदर असे विचार थोडस थोडस एक ई प्रसाद चेन प्रसाद म्हणीचा आहे असं मग भगवान भी हमार गुरु माऊली हमार वामन बी आणि आशीर्वाद चा पिसार करत हे पैसा तुझे कमाऊ कैसा तुझे लिजाऊ कैसा पिसा खडाम घालीये

कार्यक्रम उपस्थित छ भजन खूब आवर छ नामेर खण छ आ नामेती स्तर नो पाए वाल छ करंतरे हमार जिलकरी सुंदर जोड़ी गोविंद भैया तू नामांकित करी छी आणि समाज जन सहकार्य करे छी त बदल 21 रुपया देनगी गियाव छ कार्यक्रम में शुरुआत कार्यक्रम में करंतरे भजन छ सेवा भाया तमारो जय जय हो सेवा बोल जय जय हो लाल तर मारो जय जय हो सेवा कालू आहे बारे ना

रो रोजया जाय हो मंडळी रोजय जायवाय सुखी भोली पादार माया जाय हो सुखी भोली पादारे हो सेवा સેવા ભાયા તમારો જય જય હો બેટી મંડળી તમારો જય જય હો સુખી ભૂલી પદરે માં લેલો હો જય જય હો જય જય હો મારે માઇ બાપ હો સમાજર માય આ છે આપણે સમાજર માય ગોરમાટી સમાજ એમ સુધા સુભાષ મહારાજ કેળી કરાવજ ભાઉ सुंदर प्रकार प्रवचन ढेगजेर माई कर रोज कति समाज कमी छे अंग बढ़ाते चालो सेवा भाया समाज सारू ग्यार वर्ष उम्र माई समाज लकड़ी लेन चले गो शिवचरण बापू जी खोळा खोला हिंडर माई अमर अमर सिंह बाबूली ने मई आवं कहा कारण गोर समाज अंधारा में थी बजाने में लाई भी है भूल जो मत याडी बाप जल मध्यंतरी स्टेज पे लाई

up <laughs> ગોવિંદર ચૈતન્ય શક્તિ ચૈતન્ય શક્તિ માઇ બાપ હો બેટી મંડળી કંતી पिसादला काही मागेर छे फक्त इंद्र सन्मान्य मूर्ती आशीर्वाद मिळवाळ छ बल घडी का नई भरोसा किने देखा बरस बरस का हाँ, हाँ, ये सर्कल में ही देख रहे था अच्छे अच्छे मन क्या चले गए हमारी याड़ी ये गामे में की लाइन छे नायकल याड़ी इतनी वो कन्हैया वन देखते तो वो मूर्ति आस तो वो कामगिरी कतरी आज भी है आओ आसी याड़ी फेर मलेवाले छे याड़ी ने बेटी रो कन्हैया छुट्टे था બેટી બેટાળા છે યારી બાપ એક જાવ છે અમાર ભગવાન મહારાજ ને દિનો યારી બાપે સેવા કરતો ભી અમાર સુભાષ માર શાળો માર ભેનોભાષ મહારાજ કો

मुरमुरे कोणी भिया बाईच ओपन जिल्हाध्यक्ष काही कोणी केरे आणि उंदूर आप आमटा दाबो आपण कळेल दिली कोणी पिवशी भरी भरायच आपण ठालेच आप सवार आपला हिशब देण फरफरण लायची कोई कोणी

तुझे परिवार आहे सर्व ही प्रेमती आहेच पिसाती म्हणजे काय आळस के आता भजन आहे सर्कलम खूप काही ठिकाणी कार्यक्रम की द्यायचा असो कार्यक्रम पिओ कोणी आणि असो हिवाळ बीच करम कार्यक्रम सुरुवात कार्यक्रम ना शिवचरण ना मारो सांध्या सारे मारी आडी ना मारी ना आती जागा दे सारा बापू ना मारो सापू ना मारो साग मारी

उदू मळगो जेन कळज कोणी धामळा नदीर काढ सुम काय अरे आया वैसा जायंगा राजा रंग फकीर जगह रे माई नाम करिया री भी है तो ई अनमोल जीवन सी बारदा जन्म मलिया कोनी याड़ी आचो काम करगी करगी गुणवान बेटा बेटे जल में वा भाई, भाई। आयोजन सोळा अपणा आयोजन नियोजन वा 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 रात भरो पाणी सेवा एक नंबर चार सेवा केन घड़ीगी जे कदी दम गुदे रो च्या पीदे छो काई खरोच को खरोच को तो कदी पीदे छो अब तो दुदेरो चिया मोड राजा भाई कमी छे करण काली शिवचरण बाबूजी के दिनो कहीं तो न भक्ति री गोड़ी रे बिटो बा कहीं तो न संतेरी गोड़ी कहीं तो न संतेरी गोड़ी डोकरा का जिला मत थर तर धुजरो जो लंग लंग जंदी तो पता हाँ ये भजने बदल ये कोई को हमारे बलिराम यादिर जमाई ये सामुती ग्यारह पर बहुत दिन ग्यारह पर दिन की से धन्यवाद कार्य

आजू मंडप याडी छे और घरेल परिवार अर याडी तो याडी छे मोबाइल लेले हाँ ठीक छ मोबाइल सुधा दे मोबाइल मन ऊपर तीज मोड़ो छे हमार याडीर मोटो बेटा हमरो मित्र कनेती कळजो मित्र प्रेम देवालो गणज गणजे कंती टकड़ा हमारो सर्कले मा आई रो जलाधर हमने कार्यक्रम बुलावो छे अणि प्रेम देवालो पुंडलिक प्रहलाद हा याडीर मोटो बेटा ये रे सामूती एक से एक रुपया हमार सुंदर जिल करी पण गोविंद लक्ष्मी हट मेले का खिसे ले लो का यात्रा रे रे यात्रा रे दे ले बापू तो काय का जो काय तो रे सारू यार बादर माई सकरु भुरा जवान ये भाऊ समुती हां याडिरो हां मोटो भाई ये सब कोळसुना बाबा प्रेमी मित्र हमार भाऊ की कोळसुना सामुनी ये भजने भजन भजने बद्दल खूप प्रेमी छ आणि भजन जन कळछ वर आयुष्य पडतो चालत साधु संत ओज मार्गदर्शक आणि गोमती 51 रुपया दिनगी छ गोविंद कार्यक्रम सुरुवात छ आंबो महाराज हमार प्रेमी मात हमारो चालक माऊली हमने वाट दिखाळे वालो तार लाला हमसा बापू वर सारो हमार सहकारी मित्र

सुनो दिसारोत्रे हाव, हाव।, हाव।, हाव रे, चा। रे चा, चा, हाव हाव मुंदुरच याडी जनता हा ये जंतार छ हाव भडा आपण भी याडी छ हा ये के कवि तर माई लेख के लागे याडी आई माजी हा मायेचा सागर मायेचा सागर तिने दिला जीवाला आधार फुलात फूल हाव भूलात जाईचा जगात प्रेम आईचा याडी दुनिया दखळी छ हाव हाव भाजी खादी सामो महाराज सुज के हाव आओ जाऊ घाऊ खराईचं आणि आवडा स्टेज अप लाईज म्हणजे मान उपकारचं चा। काही सुंदर राम लक्ष्मण श्रीची बेटी बेटा सर दशरथन काही छोरना प्रल्हाद प्रल्हाद काही प्रल्हाद भक्त वाह वाह काही याडी नाम कळोवी आणि आंबेर आबेरी याडी कोण काळ्या ढोलिया बापू नाम चिकू चिकू ओ हो अरे बापरे नाम लाडकी भेने उरो

वर सेवा करी जाय मारी याडी हम दिटेचा मालकर सेवा करती थी आओ संत संगते माय रहती थी वन कळगी संत संगत में जाइयो कहीं कचो न पशु का होत न पनाया लड़का कुछ न होए एक बार नरले करनी किया लड़का नारायण हो जाए अरे तमज राम छो तमज लक्ष्मीमन छो तमज सीता छो तमज मीरा छो अन तमज मारी याडी छो समाजर सेवा मज तुझ मागणी हेच देवा मज घडो बंजार समाजाची सेवा आवाहन करो तू एक करो हमार काशी तांडव भिया के दिन फुट मत पाडो वेळ कठीण छ आई हुई पिढी जागृत करिया घरेर माई आपण संसार आचार्य काढो वेसरीती दूर रो मारदो ठोकर आतर वेगो जो कोण वेगो मागे झाले ते पाहून का पुढे झाले ते तुका कटी समस्या आहे जगदंब याडी शेवाय आपले बचा ना किच करोना काळे माई काही फसिना बोल गे काही सांगडे चले गे चले गे पण आपली आहे बाबूसिंग महाराजाची नेतृत्व खाली समाज रेहिचा आपल्या कुलसे काळ जरूर कोण यावा हमने नाम आवाहन केले चा दुःख सुख कनायचा आहे कोणती आम्ही भिया तुला औंडा भळवच आबे तुला गोळी लागी कोणती महाराष्ट्रात कबड्डी जिल्हा कोई कोण रेमे हात पग तुटे कोणी काही केन गोडार बेमारी च काही केर मातो दुखच काही केर चष्मा छ पण पेटेर माई हरत चावच काहीच व्यस्त के नाही दुखळून सेवा भाय लिंबेर झाडी दबा दिन रुक्मिना बाई हा रुक्मिना बाई हमार बेन प्रकाश जाधव राहणार दुर्चुना ना, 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 ना। ये बाई समुती हमार गोईन चे सुद्धा असो सहकार्य करत बदले किशोर बिहार देणगी कृष्णा दशरथ राठोड राहणार हा गलंडी याडीर पोतो मापू पोतेर बी काही भजन आवड सरे हा वेल बसो मांडवात रच कारण भजन कच एक बोले भजन के लागी याडी सोबत गाना बेटी गाना गाणा चलेगी काही गाना बोली साताळ पिली रिंगला रिंगला ಬೋಲ್ ಏ ತಾತೋ ಬೆಲೆ ಬಿಲೋ ಏ ಲೇ ಲತೆ ಆ ಸಾಟಾಳೋ ಕಾ बेटी हिंजोळ हिची की सातण काळ पडे भम जाया टाइम एगोच ग्रंथ भजन कच आळो आला गोरे सेवा दोन ठिकाणी मार ने पूर्व विराम देतो जय शिवालाल जय शिवचरण बापूजी जय रामराव महाराज बाळू महाराज बाळू महाराज चाल चालते हो नि पुकारो एक मिनिट हमारा बाळू महाराज हा शांताबाई हमार प्रेमी मित्र उत्तम माजी सरपंच गंगलवाडी यर समती एकशे एक रुपया देणग्या